मोरपीस घरात लावल्याने सकारात्मकता येते, मान्य आहे, पण असा हा मोरपीस घरामध्ये नक्की कोणत्या दिशेला लावल्याने त्याचे फायदे होतात, चला तर मग थोडंसं जाणून घेऊया. घरामध्ये जर का पूर्व किंवा उत्तर दिशेला, त्याचप्रमाणे किंवा आग्नेय दिशेला जर मोरपीस ठेवला तर शुभ मानले जाते. बेडरूममध्ये जर मोरपीस ठेवला तर तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये सुधारणा होते. म्हणजे नात्यांमध्ये जर बिघाड आला असेल पती पत्नींच्या तर त्यामध्ये सुद्धा सुधारणा होते. घरामध्ये मोरपीस नुसते फिरवल्यास नकारात्मकता निघून जाते, नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरामध्ये पॉझिटिव्हिटी किंवा सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मात्र उत्तर पूर्व म्हणजे ईशान्य दिशेला मोरपीस लावणे टाळावे. जर का पूर्व दिशेला मोरपीस लावले तर पॉझिटिव्हिटी आणि समृद्धी घरामध्ये येते. आग्नेय दिशेला जर का मोरपीस लावला तर धन आणि समृद्धीच्या दृष्टीनं उत्तम मानलं जातं. बेडरूममध्ये जर लावले तर दोघांच्या नात्यामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी निर्माण होतात, आनंदी वातावरण तयार होते. मात्र जसं मगाशी सांगितलं तसं कधीही ईशान्य दिशेला मोरपीस हा तुम्ही लावणं टाळायचं आहे. बघा, एक मोरपीस घरामध्ये आपल्याला किती सकारात्मकता निर्माण करून देतो. कारण की मागच्याही एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगितलं होतं की मोराकडे नुसतं बघितलं तरीसुद्धा सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. बघा, मोर सरस्वतीजवळ सुद्धा मोर बघितला आहे, श्रीकृष्णाजवळ सुद्धा मोरपीस बघितलेले आहेत. त्याचप्रमाणे कार्तिक स्वामींचं वाहन मोर आहे. मयुरेश्वर नावाचा गणपतीचा सुद्धा एक अवतार झालेला आहे, त्यांना सुद्धा मोर प्रिय आहेत. तर सांगायची गोष्ट का ह्या देवतांनी सुद्धा या ज्या वेळेला ह्या गोष्टी आपल्या जवळ ठेवल्या त्याचं कारण काय आहे तर सकारात्मक ऊर्जा या गोष्टींमधून असते, म्हणून देवता सुद्धा या गोष्टींना जवळ करतात. तर असा हा मोरपीस तुम्हाला सुद्धा आवडतो का? जरूर मोरपीस आपल्या जवळ ठेवा. जय भवानी, जय जगदंब.